हाय, कशा आहात तुम्ही सर्व? आहे का कोणी ऑनलाईन लाईव्हला? हाय. झाला का सर्वांचं चहा पाणी? काय करताय सर्व? काही पाऊस वगैरे काय आहे का तुमच्याकडे? आमच्याकडे भरपूर पाऊस पडतोय. सकाळी पण भरपूर पाऊस झालेला. हाय, हॅलो. विकास दादा, जय शिवराय. ताईसाहेब, जय शिवराय दादा. तानकोर हाय. अनिलजी, लव you. हे काय परत लव यूचं झालं वे सुरू? आले आलेच. अनिलजी, भाऊजी हाय. विकास दादा, कसे आहेस ताळे तुम्ही? मस्त मजेत दादा, तुम्ही कसं काय? चला लवकर लवकर लाईव्हला लाईक करा सर्वांनी. जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा.
विकास देशमुख, अहमदनगर यूट्यूब. हमारा मिशन 15 करोड़ महिला का आरोग्य व आर्थिक सबलीकरण. हाय विकास देशमुख जी, कैसे हो आप? हे पण मस्त आहे. त्याकडे पाऊस वगैरे काय विकास दादा तुमच्याकडे? विजय SM हाय. चला लवकर लवकर सगळ्या लवकर लवकर लाईव्हला लाईक करा की राव. असं काय करताय? मी एक तर 2 दिवसानंतर लाईव्हला आली आहे आणि तुम्ही असं करताय का? पट्टपट करा की. चला, लाईव्हला लाईक करा, चॅनलला जो कोण नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. अगं पाऊस तर खूप आहे ताई इकडे. इकडे पण वैताग आलाय पावसाचा, लई पाऊस पडतोय. तू कुठून आहेस तायडे? मी पुण्यावरनं. तुम्ही कुठनं? मी रांजणगाव गणपती. अच्छा, रांजणगावचा गणपती माहिती आहे की. आधी मिस्टर होते तिथे माझे जॉबला रांजणगावला. DJ hello. चला लवकर लवकर लाईव्हला सगळ्यांनी लाईक करा. जे कोण नवीन असेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. कशा आहात? मी मस्त मजेत दादा, तुम्ही कसं काय?